काय नाही, हेका मारलं ह्यानी बोल अक्षक जो बॉल दिला ना
कुठच्या तरी खेळाडूची मयूर स्पोर्टचे बॅट राहिली आहे, त्याच्यावरती BKF बांधकाय
विनय, अरे तो मारूचो थोडे पहिले ऑफ बाहेर हा बरोबर आला त्यावेळी.
नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर.
पुरस्कृत आकर्षक त्याचबरोबर रोख रुपये 15,000 आकर्षक चषक आहे सन्माननीय Bijendra Gawade पुरस्कृत.
तर मंडळीनो, आजपासून आमची VPL म्हणजेच वराड प्रीमियम लीग चालू आली आहे आणि आजचो पहिलो दिवस आहे.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये रक्कम 10,000 सावरवण यांच्याकडून पुरस्कृत आणि द्वितीय क्रमांकासाठी आकर्षक चषक आहे सन्माननीय बिजेंद्र गावडे यांच्याकडून पुरस्कृत.
तर आज मी तोच ब्लॉग बनवलेले असे आणि आजचो बाहेरचो माहोल आहे ना ग्राउंडच्या बाहेरचो, तर तो मी तुमका दाखवतले असे.
तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये रक्कम 5,000 सन्माननीय नीरज मांजरेकर पुरस्कृत.
आणि हे मॅची ना सगळे तुमका ऑनलाईन दिसतलेच असत, म्हणजे यूट्यूब लाईव्ह दिसतलेच असत, पण ग्राउंडच्या बाहेर जो काय माहोल असतलो, जो पवेलियनमध्ये काय माहोल आहे तर तो मी तुमका आज दाखवतले असे.
त्याचप्रमाणे आकर्षक चषक आहे सन्माननीय बिजेंद्र गावडे चौके यांच्याकडून पुरस्कृत. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी वस्तुरूप बक्षीस आहे प्राचार्य DB Dholak charitable trust यांच्याकडून सन्माननीय देवेन ढोलम उद्योजक यांच्याकडून पुरस्कृत आहे.
तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता लगेच ना टॉस होतली या, म्हणजे उद्घाटन होतलं आणि त्याच्यानंतर टॉस होतली.
त्याचप्रमाणे सर्व सहभागी संघांना ट्रॉली बॅग देखील आपण देणार आहोत.
तर आता आम्ही ग्राउंडवर जात असो.
वराड गावच्या प्रथम नागरिक सरपंच समीर रावले यांच्याकडून ह्या सहभागी संघांसाठी ट्रॉली बॅग पुरस्कृत आहेत.
तर हे बघा, हे आमचे दीपदर्पण वॉरियर्सचे सगळे प्लेयर्स असत, सगळे म्हणजे थोडे असत, थोडे खंय खंय गेले आहेत.
दर्शन पर पुरस्कृत सायकल, उत्कृष्ट फलंदाज आकर्षक फॅन श्री अमित पालव पुरस्कृत.
आणि आमचं कॅप्टन खरो आमचो कॅप्टन आणि संघ मालक हे बघा
शूज ॲडव्होकेट प्रदीप मिठबावकर यांच्याकडून पुरस्कृत. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आकर्षक फॅन सन्माननीय रुपेश पाटकर पुरस्कृत. गेम चेंजर 20 सामन्यांसाठी 20 70-70च्या कॅप्स श्री सुधाकर चव्हाण पुरस्कृत आणि ज्ञानेश्वर चव्हाण पुरस्कृत.
नाईक नाईक असत, बाकी सगळे असत. हळूहळू सगळ्यांची ओळख करून देईनच मी. आणि त्या साईडला असा कॉमेंट्री बॉक्स आणि हा आमचा ग्राउंड.
सामनावीरांसाठी 20 सामने 20 टी शर्ट अमोल परब मुंबई पुरस्कृत. 20 मेडल GS fitness कट्टा पुरस्कृत. 20 ट्रॉफी श्री ओमकार भोपळे पुरस्कृत.
तर बघू
शलाका समीर रावले यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. प्रांजल स्पोर्ट आणि दीपदर्पण वॉरियर्स या दोन्ही संघामध्ये उद्घाटनीय सामना या ठिकाणी होणार आहे आणि या उद्घाटनीय सामन्याची नाणेफेक होते ते उद्योजक सन्माननीय देवेन उर्फ पप्पू ढोलम यांच्या शुभ हस्ते. Varad premier league VPL 2025 या स्पर्धेचा आजचा पहिला दिवस, पहिल्या दिवसाचं पहिलं सत्र, पहिल्या सत्रामध्ये या ठिकाणी प्रथमतः या मान्यवरांचं स्वागत सत्कार, त्यानंतर क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन आणि उद्घाटनीय सामना या ठिकाणी होणार आहे. या सामन्याची नाणेफेक झालेली आहे सन्माननीय देवेन उर्फ पप्पू ढोलम यांच्या शुभ हस्ते. प्रांजल स्पोर्ट विपक्ष दीपदर्पण वॉरियर्स.
बॅटिंग हा की बॉलिंग हा
आता ते ठरवतील ते.
त्यांच्यावर हा. तर ही असा आमची टीम.
क्रिकेटच्या स्पर्धेचा आनंद घेताना आपल्याला मैदानावरती
हा तर आत्ताच झाली हा टॉस आणि आम्ही काय टॉस जिंकक नाही असो.
क्रिकेटची स्पर्धा म्हटल्यानंतर या ठिकाणी लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांना आकर्षण असतं आणि VPL म्हटल्यानंतर वराड प्रीमियर लीग ही वेगळी स्पर्धा, वराडगावच्या मानाची सन्मानाची समजली जाणारी स्पर्धा दरवर्षी आपण आयोजित करतो.
खयची रे प्रांजल ना, प्रांजल स्पोर्ट टॉस जिंकले आणि आता ते निर्णय कळवतले असत घेतात का फिल्डिंग, कदाचित फिल्डिंगच घेतील आणि आमका बॅटिंग देतले. आणि अनाउन्समेंट जोरदार चालू आहे, त्याच्यामुळे आवाज कमी येतो माझा तुमका.
गेली 7 वर्ष आणि ह्या वर्ष या स्पर्धेचं अतिशय दिमागदार स्वरूपात आपण सर्व वराडवासीय, वराडातील सर्व ग्रामस्थ यांच्या सहभागासाठी सर्वांचं योगदान महत्वाचं असतं आणि सहभाग देखील महत्वाचा असतो.
समोरच्या साईडीक असा स्टेज, ह्या असा स्टेज आमचा आणि या साईडला ग्राउंड आहे. तुमका दाखवतोय, बघूया आजचा कसो ब्लॉग होता तो.
या ठिकाणी सन्माननीय उद्योजक बिजेंद्र गावडे साहेब या ठिकाणी या क्रिकेटचा आनंद घेताना आपल्याला.
बाकीटा कोणी आमका दिली? ठेवू का निरोजची बाकीटा का बाकी टाकी.
हो.
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
दोन्ही संघाचे कर्णधार
खेळा बोडव्या.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
एकच मॅच खेळायची.
बुडवू नको त्याच्यात.
काय झालं?
वर ठेवा ना, वर उचल ना, त्यांच्या बाटली भरून घे.
तर आमचे प्लेयर का बाहेर. तू आमच्या पाठ करून सोड, तुमच्या पाठी ठेव.
बहिणाने सदराचा नाही लक्षात माका हाडलेला काहीतरी प्रगती असते.
पण त्या रस्त्याक एक बॉल तू स्ट्राईक द्यायची होती. ते मी बरोबर पाटील सल्ल्यान मका अक्षय जाऊन बरं आला अक्षय दा गाडी भाई मारा.
बॉटल भरतात. आमची सलामी बल्लेबाजी कोण गेला रे? संधू ना, सँडी आणि देवेन.
उचलून जावतले काय सांगतो.
मंडळी काल आमचे दोन मॅच झाले तर ते आम्ही जिंकक नाही होतो आणि आता आज झाली त्याच्यात पहिली मॅच आम्ही जिंकलो असो. तर अजून आमचे दोन मॅची आहेत, तर आता आम्ही जात असो नाश्ता करू. तर नाश्त्याला गेल्यानंतर मग मॅच आमची परत. तर बघूया आता ते दोन असत ना, ते दोघवले जिंकाचे आहेत, तर आम्ही काहीतरी टॉप 4मध्ये राहतलो. तर बघूया आधी नाश्ता करून घेतो. आमची टीम, तर समोर आमची टीम असा आणि आता नाश्त्याचा टाईम झालेलो. तर नाश्ता काय इला बघूया. वडापाव असतील कदाचित. होय, वडापाव. तर मंडळींनी फायनली शेवटची पण मॅच झाली आणि तर आजच्या दिवसात 3 मॅची होती आणि 3च्या 3 मारलो आम्ही. आणि उद्या आता बघूया. आनंदात, एकदम आनंदात. कसं वाटतंय आजच्या 3च्या 3 मॅची जिंकलो, कसं वाटतं?
<laughs>
कमबॅक करूक आम्ही खतरनाक माणूस असतो.
होय ना, नोटेड. कुणाल. तर मंडळींनो, आज असा लीगचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशीचे पण सगळे मॅची झाले आहेत आणि आम्ही टॉप 4मध्ये असो आणि मॅच चालू असताना शूट करूक भेटत नाही, त्याच्यामुळे जेवढा करूक भेटलं तेवढा तुमका दाखवतोय. आणि हय मोठा डिस्कशन चालू आहे, तर आपण ऐका तुम्ही.
काय नाही, हेका मारलं ह्यानी बघ अक्षक जो बॉल दिला ना विनय, अरे तो मारूचो थोडे पहिले ऑफ बाहेर खूप हा बरोबर आला चावी द्या.
सर्वांना विनंती आहे की जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या सर्व खेळाडूंचं आपण हार्दिक स्वागत आणि त्यांना शुभेच्छा द्यायचा आहे. महाअंतिम सोहळा VPL 2025 चा या मैदानावरती आपल्याला रंगताना पाहायला मिळणार आहे. दरम्यान मुख्य व्यासपीठाकडून मैदानावरती मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सर्व खेळाडूंचा प्रवेश होतोय मैदानावरती. कोण ठरतोय 2025 चा मानकरी आपल्याला पाहायचा या मैदानावरती. अतिशय शिस्तबद्ध रीतीने आपण सर्वांनी मैदानावरती जायचं आहे. सर्व VPL मॅनेजमेंटच्या सदस्यांना विनंती आहे की आपण शिस्तबद्ध रीतीने मैदानावरती सर्व मान्यवरांना आणि सर्व खेळाडूंना आपण लाईनअप करून घ्यायचं आहे. त्यानंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते या महाअंतिम सामन्याची नाणेफेक होणार आहे, याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे.
तर मंडळींनो, आज असं शेवटचा दिवस आणि आत्ताच ही बघा फायनल झाली आणि पहिला प्राईज ना प्रांजल स्पोर्टने मारल्यान आणि दुसरा प्राईज असा ता तेजस्विनी स्पोर्टने मारल्यान. आणि ही सायकल दिसता ना समोर, तर ती मालिकावीरसाठी ठेवलेली आहे.
कृपया सर्व खेळाडूंना सूचना आहे, विनंती आहे की पारितोषिक सोहळ्यासाठी आपण कृपया मुख्य व्यासपीठाच्या समोर यायचं आहे.
तर आता मी हो व्हिडिओ हयच थांबवते, माका जास्त मोठो नाही करूक गावलो, कारण मॅची असल्यामुळे ना सगळी गडबड होता, त्याच्यामुळे शूट पण जास्त नाही करूक भेटलो आणि मोबाईल पण आम्ही जास्त यूज नाही करूक.
VPL मॅनेजमेंटच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की पारितोषिक वितरण सोहळा संपन्न करण्यासाठी आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
तर जेवढा करूक भेटलं तेवढा मी तुमका दाखवले असे. तर ह्यो व्हिडिओ आता मी हयच थांबवते. तुमका कसं वाटलं तर नक्की माका कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा.
VPL मॅनेजमेंटचे सर्व सदस्य कृपया आपणास विनंती आहे की पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे.
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
यथोचित सन्मान होतोय. धन्यवाद.